कंधार किल्ल्याचा मूळ इतिहास त्याचा राजा आणि किल्ला बांधणीचे कार्य राष्ट्रदूत तिसरा कृष्ण याने संपूर्ण किल्ल्याचे बांधकाम पूर्ण केले हे स्पष्ट होते. इसवी सन चौदाशे तीनमध्ये वरंगळ घेतल्यावर मुघलकाचे बिदर हे कारभाराचे केंद्र केले व कंधार त्याच्या आधिपत्याखाली आले. नसरत सुलतान याने कारभारी म्हणून नेमणूक झाली. नसरत सुलतानाच्या अप अयशस्वी उठावानंतर काही काळ खतलग व नंतर इसवी सन तेराशे सतरा ते तेराशे चाळीस या दरम्यान मलिक सैद हुसेन हा मुघलकाचा कारभारी होता. मछली दरवाजाच्या डाव्या बाजूला असलेल्या कमानीच्या आत याचे नाव असलेली शिलालेख आहे. त्याच्या काळात आतील तटबंदीचे काम झाले. हिजरी सातशे चव्वेचाळीस इसवी सन तेराशे छत्तीस इब्राहिम आदिलशाह याच्या काळातील लेख शहा बुरुज इसवी सन पंधराशे नव्वद व इसवी सन सोळाशे पाच येथे मिळतात. रंगीन दरवाजा, धन बुरुज व त्या शेजारील इमारती इब्राहिम आदिलशहा याने बांधल्या. मलिक इब अंबर या प्रसिद्ध कारभाराने निजाम कारकिर्दीत अनेक इमारती पूर्ण केल्या व बांधल्या. याचा शिलालेख आहे. अंबरी बुरुज बांधल्यावर या बुरुजावर असलेली वाघ्रमुखी तोफ दुरुस्त करून ती बुरुजावर स्थापन केली. मुर्तजा निजामाच्या कारकिर्दीत पोलाद खान व गौरीन खान यांनी तटाच्या भिंती, दरवाजे, बुरुज बांधले. बादशाह शहाजहान याने मोठ्या परम प्रयासाने हा किल्ला निजामाकडून ताब्यात घेतला. तर ही वाघ्रमुखी तोफ आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता पूर्णतः या किल्ल्यावरून मी तुम्हाला इथे झेंडा फडकत होता किल्ल्याचा, तिथून मी तुम्हाला पूर्णतः किल्ल्याची संपूर्ण शूटिंग ही करून दाखवित आहे. किती मोठा हा किल्ला, भव्य दिव्य किल्ला आहे, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला हे किल्ला पाहायचा असेल तर नांदेडपासून तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावरती कंधार तालुक्यामधील कंधार या गावी स्थिर आहे. तर तुम्ही लवकरात लवकर येऊन हा किल्ला पाहू शकता. या किल्ल्याची संपूर्ण माहिती, या किल्ल्यामध्ये खुफिया दरवाजे आहेत, भुईघर आहेत, भरपूर काही तुम्हाला पाहायला मिळेल. हे किल्ला एक दिवस तुम्हाला पूर्णतः फिरण्याकरिता चांगलं ऑप्शन असेल. जर तुम्हाला एका दिवसाची तुम्हाला सुट्टी असेल आणि तुम्हाला जर पुराणे किल्ले वगैरे बा बघायची इच्छा होत असेल तर पाहू शकता. तर इथून मित्रांनो आपल्याला खाली जायचं आहे आणि खाली जाताना तुम्हाला मी सर्व काही किल्ल्यामध्ये फिरून वगैरे दाखवणार आहे. त्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सुरूपासून अंतपासून नक्की बघा. तर मित्रांनो ही व्याघ्रमुखी तोफ जी आहे ना, तर ही सर्वाधिक मोठी, तिचं पाचशे ते पाच हजार ते दहा हजार क्विंटल वजन आहे या तोफीचं. एवढी मोठी तोफ इतक्यावरती आणून कशी ठेवली असेल पहिल्याच्या काळामध्ये, जितकं नवल करावं तितकं कमीच आहे. आणि ही मित्रांनो उन्हामध्ये जरी तोफ असली तरी तिला हात लावून तुम्ही पाहू शकतात, कोणतीही तो किल्ल्यावरती तोफे बघा तुम्ही, पूर्ण उन्हामध्ये तोफ असलेली सुद्धा थंडगार लागत असते, कारण की याचं लोखंड कोणता असेल बरं, उन्हामध्ये सुद्धा तापत नाही, गरम होत नाही. आणि पूर्णतः तुम्ही बघू शकता मोठमोठ्या इमारती या किल्ल्यामध्ये होत्या, ते सौ नेस्तनाबूत झालेले आहेत. आता या किल्ल्यामध्ये भरपूर सारं जे आहे बांधकाम पडलेलं आहे मित्रांनो. आणि आता इतिहासामध्ये पुन्हा जाण्यासाठी याचं थोडंफार बांधकाम करण्याचं आयोजित केलेलं आहे. लवकरात लवकर पूर्ण करतील अशी आशा आहे. याचं बांधकाम केल्यानंतर मी तुमच्यासाठी एक मोठा व्लॉग व्हिडिओ घेऊन येईल. त्याच्यामध्ये किती सारं कैचन जंगल झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या किल्ल्यामध्ये. तर तुम्ही या किल्ल्यामध्ये जर फिरायला आला तर तुम्ही सर्व काही इथल्या पुराण्या काळामधील इमारती कशा प्रकारे बांधल्या होत्या आणि संपूर्ण इतिहास तुम्हाला या किल्ल्याचा पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्ही जर नांदेड जिल्ह्यातून पाहत असाल तर लवकरात लवकर, आतापर्यंत तुम्ही किल्ला पाहिला नसेल तर लवकरात जाऊन लवकर पाहून घ्या. हा किल्ला खूपच मस्त एका दिवसासाठी तुम्हाला फिरण्याकरिता पर्यटन स्थळ आहे. तर मित्रांनो, इथे महादेवाची पिंड वगैरे फोडलेले आहे, तर खूप काही शिलालेख पुराण्या आहेत. महादेवाच्या पिंडी, नंदी, गणपतीच्या मूर्त्या, माणसाची ते सर्व काही फोडून त्यांनी टाकले गेलेलं आहे मित्रांनो. खूपच या किल्ल्यामध्ये जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला इथे दोन दोन तीन तीन मजली बिल्डिंगे वगैरे पहिल्याच्या काळात देखील बांधल्या गेल्या होत्या, याचे तुम्हाला पाहायला मिळेल. तर सर्व काही मी या व्लॉग व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर काही सुटला असेल तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला पुढच्या व्लॉग व्हिडिओमध्ये याची संपूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन येईल. तर तुम्ही मधामध्ये आता आपण फिरत फिरत मी तुम्हाला दाखवत आहे किती सारं याच्यामध्ये कैचन वगैरे वाढल्या गेलेलं आहे मित्रांनो. खूपच झाडी झुडपं वाढल्या असल्यामुळे या किल्ल्याचं आता काम चालू होणार आहे. लवकरात लवकर काम चालू झाल्यानंतर तो आपल्याला सर्वत्र फिरण्याकरिता मधामधी मिळेल <clears throat> अशी आशा करता. तर मित्रांनो, तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व काही इथले पूर्ण या किल्ल्याला वेढा मारून तुम्हाला मी दाखवत आहे. जर तुम्ही या किल्ल्याला पाहण्याकरिता आल्या तर तुम्हाला पूर्णतः एक दिवस लागेल हे पूर्ण किल्ला सविस्तर पाहण्याकरिता. तर तुम्ही पाहू शकता, चालत चालत मी तुमच्यासाठी प्रत्येक जागून किल्ल्याची शूटिंग घेऊन अपलोड करत आहे. तर पूर्णतः तुम्ही व्लॉग व्हिडिओ बघल्याशिवाय तुम्हाला या किल्ल्याची संपूर्ण माहिती ही तुम्हाला मिळणार नाही. हा किल्ला तेराशे ते चौदाशे या काळामध्ये बांधला गेला आहे मित्रांनो, इसवी सन तेराशे ते चौदाशे. कारण की तेव्हा कसल्या प्रकारे बांधकाम केलं आहे, आतासुद्धा हे बांधकाम टिकून आहे मित्रांनो. किती भारी प्रकारे हे पूर्णतः बांधकाम केले गेले आहे. तर आशा करतो तुम्हाला हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल, अशा आशा करूनच हा मी ब्लॉग शूट केला आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर येऊन तुम्ही हा किल्ला पाहून घ्या, कारण की इथे तुम्हाला आल्यानंतर या पूर्णतः पहिल्याच्या काळातलं बांधकाम कशा प्रकारे केले होते ते तुम्हाला सर्व काही आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि या किल्ल्यावरती मित्रांनो व्याघ्रनुकी हवा तुम्ही तोफा पाहू शकता. दहा ते पंधरा तोफा आता देखील उपलब्ध आहेत या पूर्ण किल्ल्यावर. जर तुम्ही आलात फिरायला आणि पूर्णतः तोफा वगैरे बघून घ्या या किल्ल्यामधल्या.
खूप काही इतिहासामध्ये दडलेल्या वस्तू, शिलालेख आहेत इथे पाहण्याकरिता. तर लवकरात लवकर येऊन तुम्ही हे पूर्णतः नांदेड तालुक्यामधील कंधार या गावी कंधारचा भोईकूट किल्ला हा उपलब्ध आहे. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर येऊन पाहून घ्या जर पाहिलं नसेल तर. खूप मित्रांनो इथे भुईघर इतके आहेत ना, याच्यामध्ये आता देखील सोनं नाणं सर्व काही खजाना आहे अशी मान्यता आहे, परंतु त्याकडे आपण बघितलं नाही. आपण जेवढं आपल्याला इन्फॉर्मेशन होती तेवढी इन्फॉर्मेशन सर्व काही मी घेऊन इथल्या बिल्डिंगा वगैरे तुम्हाला पूर्णतः या किल्ल्यामधील पहिल्याच्या प्राचीन काळामध्ये होते ते तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आशा करतो तुम्हाला हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडत असेल मित्रांनो. तर तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही पहिल्याच्या काळामध्ये किती भारी प्रकारे त्यांची बांधकामे बांधणूक होती. अप्रतिम प्रकारे असा हा किल्ला तुम्हाला एका दिवसासाठी पाहण्याकरिता मिळत आहे. तुम्ही लवकरात लवकर येऊन या चिरबंदीमध्ये बांधला गेलेला हा किल्ला पाहू शकता. तर आता इथे राणीचा महल वगैरे तुम्हाला मी दाखवण्याकरिता इकडे घेऊन चाललेलो आहे. या काळामध्ये पूर्ण किल्ला खूपच प्राचीन काळामध्ये बांधला गेला असला तेराशे ते चौदाशे शतकामध्ये हा किल्ला बांधला गेला आहे. सर्व काही किल्ल्याची माहिती व इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्लॉग व्हिडिओमध्ये मी देत आहे. तर इथे पहिल्याच्या काळामध्ये राहण्याकरिता किती छान प्रकारे बांधणूक केली गेलेली आहे. संपूर्ण या किल्ल्याची माहिती आणि इन्फॉर्मेशन तुम्हाला सविस्तर मी देत आहे. जर माझ्याकडून काही राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला पूर्णतः नेक्स्ट व्लॉग व्हिडिओमध्ये तुम्हाला देऊन टाकेन. तर या किल्ल्यांमध्ये फिरण्याकरिता तुम्ही आल्यानंतर इथे राणी महल, राजा महल तुम्हाला सर्व काही पाहण्याकरिता मिळेल. तर या राणी महालाकडे आता आपण चाललो आहोत आणि ह्या राणी महालामध्ये तुम्ही पाहू शकता किती भारी बांधकाम पूर्णतः करून या किल्ल्याचं जोडल्या गेलं आहे मित्रांनो. तर आशा करतो तुम्हाला हा व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडेल आणि पूर्णतः या किल्ल्याची इन्फॉर्मेशन मिळाली असेल अशी आशा करून हा मी व्लॉग शूट केला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे राणीसाठी करमणूक करण्याकरिता बांधणूक केलेली आहे. तर पहिल्याच्या काळामध्ये किती भारी स्ट्रक्चर बांधले गेले आहे मित्रांनो. हे आंघोळ करण्याकरिता टब वगैरे बनवले गेलं आहे. खूप अप्रतिम अशी बांधणूक वगैरे. आणि इथे तुम्ही पाहू शकता हाताचे ठसे वगैरे सर्व काही तुम्हाला पाहायला मिळेल इथे शिलालेखामध्ये. इथे नंदी फोडला गेला आहे मित्रांनो आणि गणपतीच्या मूर्त्या देखील फोडल्या गेल्या आहेत पहिल्याच्या काळामध्ये. सर्व काही इथे तुम्हाला इतिहासामधल्या गोष्टी पाहायला मिळतील. पुराणा तत्वाखाली पुराण्या काळामधील ठेवलेल्या गेलेल्या वास्तू, शिलालेख सर्व काही उपलब्ध आहे तिथे. आणि पूर्णतः या घुमटचं बांधकाम कसं केल्या प्रकारे केलेलं आहे बघा तुम्ही, दरवाजाचं सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळाली अशी आशा करून आता आपण किल्ल्यातून बाहेर पडणार आहोत. तर, तर बाहेर पडताना तुम्हाला मी सर्वत्र फिरून दाखवत आहे. आता किल्ल्याच्या आपण बाहेर जाण्यासाठी सुद्धा किती मस्त प्रकारे रोड हा बांधला गेला आहे.
आता आपण किल्ल्यामधून किल्ल्याच्या बाहेर चाललो आहोत. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया अशाच एका नवीन जागी आणि नवीन किल्ल्यामध्ये. तोपर्यंत मित्रांनो, बाय.